सध्या कोकणात आहे मुसळधार पाऊस आणि मी राहतोय कोकणात, म्हणजे दापोलीतल्या पंचनदी गावात. आणि इथेच आहे आंब्याच्या झाडांमध्ये बांधलेलं माझं छोटंसं घर. दरवर्षी पडणारा मुसळधार पाऊस आणि वादळं यातूनच पंचनदीकरांसाठी आनंद देणारी गोष्ट म्हणजे ही पंचनदी. नावाप्रमाणेच पाच नद्यांचा संगम होऊन समुद्राला मिळणारी आमची ही पंचनदी. पंचनदीच्या काठावर असलेलं सप्तेश्वराचं देऊळ आणि त्याला लागून असलेलं देवशेत यावर्षीसुद्धा नदीच्या पाण्याने तुडुंब भरलं आहे आणि लोकांना त्यांच्या लावण्या थांबवाव्या लागल्यात. पंचनदीबरोबरच पंचक्रोशीतल्या सगळ्या लहान मोठ्या लोकांचं आवडीचं ठिकाण म्हणजे हे पंचनदी धरण. इथूनच पंचनदीची सुरुवात होते. आणि याच धरणाच्या काठावर माझं मनकुपी कॅम्पिंग आहे, जिथे मी लोकांना सस्टेनेबल लिव्हिंग आणि कोकणातल्या माणसाचं आनंदी जीवन दाखवतो. आणि ह्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे मनकुपीच्या काठावर बसून लोकांनी केलेली ही पारंपरिक मासेमारी. ह्यात गळाला माशांचं खाद्य लावून मासे पकडले जातात. शाश्वत जीवन जगताना माणूस प्रत्येक गोष्टीतून काही ना काहीतरी नवीन शिकवण घेत असतो. आजूबाजूचा निसर्ग हा कोकणी माणसाच्या आनंदी जीवन जगण्याचा एक अविभाज्य घटक आहे आणि त्याला सोबत घेऊन जगलेलं शाश्वत जीवन हेच कोकणी माणसाच्या मानसिक चित्ताचं एकाग्रीकरण करतं. आपल्या कामाप्रती असलेली निष्ठा, संयम आणि एकाग्रता आणि सोबत असलेला निसर्ग कोकणी माणसाला कायम आनंदी ठेवतो.